नमस्कार, शुभ संध्याकाळ यूट्यूब फॅमिली. काय चाललंय? झालं काय चहा पाणी तुमचं? आमचं चाललंय आता झाली सुट्टी. आम्ही खुरपतोय कांदा तिकडं मळ्यामध्ये. आणि आता आले म्हटलं थोडीशी कोथिंबीर न्यावी भाजीला. ह्या गोटामध्ये टाकली होती, झाली सगळी पिवळी, पण म्हटलं भाजीपुरती न्यावी. हे बघा लसूण पण छान, खूप छान आलाय. आता का परवा दिवशी नाही का आम्ही खुरपला, आता भिजवायचं आहे. हे बघा खूप भारी आलाय. आणि इकडं गोट आहे इथं, हे बघा हे गोट आहेत सगळं. आणि याच्यातच कोथिंबीर थोडीशी कडने पुंजकं पुंजकं लावलं होतं, ते ताजी ताजी म्हटलं आपलं न्यावावी आता भाजीला. हे बघा पिवळी व्हायला लागली, पण आता भाजीला नाही ना घरी कोथिंबीर. आणि बाजारातले आणलेली पण जास्त दिवस टिकत नाही, त्याच्यामुळं मग ताजी कशी आपली घरची किती पण खायची ताजी असल्यानंतर असं असतंय. आणि मग बाजारात ती कशी मोजूनच खावी लागते, एवढीच घालायची तेवढीच घालायची, आठवडाभर पुरवायला लागते. तसं नाही, आपलं आहे तोपर्यंत घरचं किती पण खावा, नसल्यावर नसल्यावर मग कसं तरीच खायला लागतंय आपलं, हे की नाही. हे बघा झाली सगळी पिवळी, पण आता हिरवी हिरवी काढायची त्यातले शेंडे शेंडे, हे की नाही. नासाण्यापेक्षा काय, आम्ही त्या दिवशी खुरपताना सुद्धा राखून ठेवली या, मग उगीच आपलं कशाला हे करायचं असताना. दम भरला मळ्यातनं चालूच तर चालत येईपर्यंत. पण आता नेहमी लागल कोथिंबीर नाही घरी. गोट पण चांगला आलं ते, औषधाशिवाय काही येत नाही, औषध लय मारले. कांद्याचं बी तयार करण्यासाठी गोट लावलेले आहेत, औषध लय मारले. तर आताशी त्याला बघा ते आले ते नळ नळ दिसते का नाही, यायला लागलेत आता, येईल बघा होईल. आणि हे मिरचीचं पण पुंचकं लावले, तर इकडे दोन सारं ठेवलेत, त्यात म्हटलं लावावं. हे बघा दंडात दिसते का मिरचीचं पुंचकं लावले ते आपलं. परत म्हणलं असलं घरचं म्हणजे किती पण असतं ना, त्याच्यामुळं म्हणलं लावावं, आहे का नाही. तुम्ही लावता का नाही? थोडीशी काय असं टाकलं, कांदा टाकला, मका टाकली, त्याच्याकडे चार पुंचकं धन्याचं लावायचं. धनं तर लय महत्त्वाचं असतं माहिती आहे का, प्रत्येक पिकात धनं लावायचं असतात टाकताना. हे बघा इकडं गहू आहे आमच्या भाऊजींचा, छान आलाय सगळा गव्हाचे, इथून ते तिथपर्यंत नारळापर्यंत सगळा गव्हच. आणि इकडं आमचा गहू आहे, दाखवते. आमच्या गव्हाला आता हे झालंय, उद्या भिजवायचं आहे. पोटऱ्यात आलाय गहू आमचा चांगला, आता त्याला हे पण झाले, गोंडे पण आलेत खूप छान. हे बघा हिरवा हिरवागार काळा झार दिसतोय नुसता गहू. खाया घातलंय त्याला खंडीभरून, खायाशिवाय काय येतंय का.
मस्त आलाय का नाही गहू? आम्ही पण यंदा सगळा गहूच केलाय. खूप छान आलाय हा पण गहू आणि तिकडला पण भारी आलाय गहू. त्या दिवशी आम्ही खायला घातलं त्यावेळेस लय लहान होता, त्याच्यामुळे काय आणि थोडासा पिवळाट पडला होता. पण ते आता खायला घातलं नाही युरिया गोळी, तर आता उचलून येईन चांगला, हे का नाही. आणि इथं हे गोटन लसूण आपलं एवढं खायापुरतं लावलेलं आहे. आणलं होतं बी, तेवढंच लावलेलं आहे. तुम्ही लावला का नाही लसूण? आता उद्या आम्ही ह्याला राख टाकणार आहे आणि मग परवा दिवशी उद्या भिजवायच्या आधी राख टाकायची, नंतर भिजवायचं, म्हणजे कसं आपलं होईल ना खायला तेवढाच. आणि राखाने बळवतो लसूण चांगला, त्याच्यामुळं लावा आता टाकायची राख त्याला. म्हणजे जागा अशी मोकळी झाली का नाही, त्याला असा पोसायला थोडंसं भारी पडतं. इथं सारं काढून ठेवलं काय माहीत आता काय करायचं आहे. आणि तिकडं हे बघा गावाकडचं वातावरण किती छान आहे. इकडं माळ आहे आमचं. आता चालले मी घरी, झाली सुट्टी. आपण आता गेले गाडीवर. मला म्हणलं बाई थोडीशी कोथिंबीर न्यायची, त्याच्यामुळे मी येते म्हणलं, आणि त्याच्यामुळे घेतली तर कोथिंबीर थोडीशी. आता चालले घरी. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.